हे सर्व हे सर्व आहे ते इलिगल आहे, याला कोणताही आधार नाही आहे. आणि आम्ही फक्त कायद्याने अभिप्रेत आहे ते कायद्याची अंमलबजावणी आमचं करणं कर्तव्य आहे, ते आम्ही करतोय.
नक्कीच आपण
किती फोर्स किती फोर्स किती फोर्स
योग्य तो बंदोबस्त आम्ही लावलेला आहे.
आणि काय पुढचे ऍक्शन असणार आहे? जर मतदान सुरू झालं तर काय ऍक्शन असणार आहे पुढचे?
आम्ही फक्त लोकांना कायद्यानं आम्ही जे करणार आहोत त्याच्याबद्दल आम्ही फक्त माहिती देत आहोत.
आता या कायद्याचं उल्लंघन होताना दिसून येते का तुम्हाला प्रत्यक्षदर्शनी?
त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.
आता हे जे काही मंडप वगैरे मांडलाय तो उकरून काढला जाईल का?
नाही नाही, तसं काही होणार नाही. आम्ही कोणत्याही पद्धतीनं अजिबात तसले कोणतेही कृत्य आमच्याकडे होणार नाही.
पण प्रशासन दडपशाही करताचा आरोप आहे तो तुमच्यावरती होतोय प्रशासनावरती.
आम्ही कोणतीही दडपशाही करत नाही. आम्ही जे बी एन एस एकशे त्रेसष्ट प्रमाणे जे कलम लावण्यात आलेलं आहे, जमावबंदी जे कलम लावण्यात आलेलं आहे, ते फक्त आम्ही ह्या लोकांना सांगतोय, त्याबद्दल त्या लोकांना त्याचा अवेअरनेस नाहीये, एवढंच आम्ही हे करतोय आणि आपण पण त्या लोकांना तेच सांगावं.
गावकऱ्यांच्या येताना गाड्या इथे तपासल्या जातात, नाव लिहून घेऊनच त्यांना पुढे सोडलं जाते, त्याच्यावर
कारण एकशे चव्वे एकशे त्रेसष्ट सुरू आहे ना, त्यामुळे
आपण पाहताय की एकशे त्रेसष्ट कलम सुरू असताना सुद्धा अजून पण लोक इथं आलेले आहेत. काय हे करणार?
ऍक्शन काय घेतली जाणार?
या सर्वांची माहिती संकलित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय
पोलीस उपाधीक्षक यांनी
मध्ये
संदीप
जानकर साहेब, पोलीस आलेले आहेत, सुरुवात झालेली आहे.
त्याच्यावर योग्य कारवाई होईल, योग्य
सर, ज्या पद्धतीने एकशे चव्वेचाळीस कलमाच्यासाठी पोलीस प्रशासन दाखल झालेलं आहे, कारवाई करण्यासाठी काय भूमिका असणार आहे?
नक्कीच आता गावाशी संपूर्ण चर्चा केली, गाव संपूर्ण दहशतीखाली आहे. कालपासून पोलिसांनी सगळं दडपशाहीचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे आणि आताही काही अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली तर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला हे करता येणार नाही. वस्तुतः ही हे मतदान पारदर्शकपणे होणं हे या माध्यमातून लोकांमध्ये बाबा मतपत्रिकेवरचं मतदान आणि ई व्ही एममधलं मतदान याच्यामध्ये काय फरक आहे ही याची टॅली या ठिकाणी होणार होती. सगळ्या मतदारसंघामध्ये आक्रोश आहे, लोकांमध्ये असंतोष आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून या ठिकाणी मारकडवाडी गावाने हे मतदान घेतलेलं आहे. परंतु आता या ठिकाणी प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मतदान होऊ द्यायचं नाही आणि तुमच्यावरती कायदेशीर कारवाई, गुन्हे दाखल करणे <clears throat> अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं लोक इथं मतदानाला यायला तयार नाहीत आणि त्यामुळं आता काय निर्णय घ्यायचा यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही पाच मिनटं आम्हाला वेळ दिला तर आम्ही आणि पोलीस अधिकारी चर्चा करतो, त्यांचं काय म्हणणं आहे.
जानकर साहेब, कुठेतरी.
दबावाचा वापर होत असल्याचा आपण आरोप केलेला आहे, काय त्यामध्ये तथ्य आहे का? तुम्ही जो आरोप केलेला आहे की पोलीस दबाव आणताय बळी,
नाही, न- नक्कीच त्याला या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, त्याला पोलिसांची फोर्स मागवलेली आहे. आपण मतदान रेग्युलरमध्ये घेत असताना एका दुसरा पोलीस असला तरी काम जमून जातं, परंतु या ठिकाणी हे मतदानाची प्रक्रिया बेकायदेशीर आहे. एकशे चव्वेचाळीस कलम काय ते नवीन I P C प्रमाणे लागू केलेलं आहे. पाचपेक्षा अधिक लोकांना जमता येणार नाही अशा पद्धतीची स्पीकरवरती गाडी त्यांची पुकारत आहे. त्यामुळे लोक इथून जवळजवळ तीन चारशे पाचशे लोक आले होते, दोन तीनशे लोक आता आजूबाजूला घाबरून पाठीमागे गेलेले आहेत. वयोवृद्ध लोक आहेत, काही महिला आहेत. या ठिकाणी जवळजवळ महिलामधलेही निम्म्या अर्ध्या महिला या बा- बाजूला जाऊन थांबल्या.
आता काय असणार चर्चा, किती वेळात निर्णय होईल?
काय आता प- प्रशासनाची भूमिका आहे त्या बाबतीत आम्हाला एक पाच मिनिटं वेळ दिला तर आम्ही चर्चा करतो आणि तुम्हाला या ठिकाणी सांगितलं.
त्यामुळं बाहेर यायला हे करतात.
आता ते म्हणतात तुम्ही जर या ठिकाणी मतदान घ्यायला लागला तर लाठीचार्ज होईल, त्याची जबाबदारी तुमची राहील. तुम्ही दगडफेक कराल किंवा इतर काय मार तर या ठिकाणी परिस्थिती चिघळली तर सर्वस्वी आमदार म्हणून तुमची आणि मारकडवाडी गावाची जबाबदारी राहील. आणि तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही एक मत टाकलं की तुम्हाला सगळ्यांना अटक करणार. आम्ही सगळी जय्यत तयारी केलेली आहे, फोर्स त्या ठिकाणी आणलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदान करू देणार नाही.
नाही नाही, त्यांनी गुन्हा दाखल करू द्या, अंगावरती गुन्हा घ्यायची तयारी आहे मारकडवाडीची.
नाही नाही, शाळेतल्या
शाळेतल्या
शाळेतील मुलांचं नुकसान होईल, त्याच्यामुळं सगळेजण विचार करून आम्ही तुम्हाला सांगतो.
लोकशाहीचा गाळा घोटण्याचं काम आहे, असलं तरी असू द्या, परंतु आता यानंतरची प्रक्रिया आमच्या आमदार साहेब मार्गदर्शन तुम्हाला करतील. पण गावात शांतता आणि सलोखा ठेवण्याचा आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे, शासनाला सहकार्य करण्याचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
बूम घ्या ना.
या ठिकाणी मारकडवाडी
कोण बंद केले? काय निर्णय ठरलाय जानकर साहेब? गावकऱ्यांनी चर्चा केली आपण.
सुरुवातीला केली.
खाली घ्या जरा, खाली चेहरा दिसू द्या. खाली घ्या, चेहरा दिसू द्या.
एक एक बी मतदान केलं तर आम्ही तुमचं मतपत्रिका असतील, मतपेट्या असतील, आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत. तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आणि अगोदरच एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेला आहे. आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील ते आपण पेट्या धरून.